हाय फ्रेंड्स, आज अ, पहिल्यांदा आम्ही राजस्थानला निघालेलो आहोत आणि राजस्थानची ही बघा ट्रेन लागलेली आहे आणि साडेबाराची ही ट्रेन आहे आणि याच्यामध्ये बसून आता आम्ही राजस्थानला जाणार आहोत. तर पुढला व्हिडिओ तुम्हाला आम्ही दाखवणार आहे. इथे बघा आमची मंडळी आता हळूहळू येत आहेत आणि मग आम्ही आता ट्रेनकडे जाणार आहोत राजस्थानच्या. जमलेच सर्व. दादरचा प्लॅटफॉर्म खूप मोठा आहे. चला, राजस्थानला निघालेले सर्व. जय श्रीराम. हे बघा, सगळे आता राजस्थानच्या ट्रेन कडे निघालेले आहेत. दोन दोन लोक दोन दोन बॅगा घेऊन पण येतात बघा.
बायको खाली चालली.
शूटिंग साठी लोक उभे आहेत, कॅमेरामॅन इकडे आहेत. लोक दमलीत, थकलेले आहेत. अजून प्रवास सुरू झालेला नाही आमचा. ट्रेन तर लागलेली आहे पण टाइम साडेबाराचा आहे, त्याच्यामुळे आमची ही सर्व मंडळी बघा वेटिंग करत आहेत ट्रेनचा, आराम करत आहेत सध्या. खाण्यासाठी सुद्धा आयटम आलेले आहेत बघा. ऑफिसेच आहेत का काय आयटम? धन्यवाद. हे बघा, सर्व मंडळी आराम करत आहेत.
त्यांची गेम चालू आहे ना, त्याला एकोणऐंशी न्याला. पहिलेच गेम.
मित्रांनो, संध्याकाळचे साडेसात वाजता आमचा जेवण चालू आहे बघा. जावे काय आहे?
जवला.
जवला भाकरी. शुभम काय व्हेज?
इकडे भेंडी आणि
फुल कंजेक्शन आहे आमच्याकडे बघा. ट्रेन मध्ये सगळी जेवत आहेत, भुका लागलेल्या आहेत. वरती पण लोक जेवतात बघा, खातात. हाय.